स्वागत आहे आपलं. आणि आज माझी झाली आहे पूजा आणि पौर्णिमेच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज मी आली आहे मैत्रिणीकडे आणि सुरुवात दाखवते त्यांच्या घरातली. किती सुंदर आहे मूर्त्या बघा, किती सुंदर आहे आणि डेकोरेट खूप सुंदर करतात त्या. घर बघा, हे पण खूप सुंदर दिसत आहे. सगळ्यात म्हणजे हँड पेंटिंग जे हाताने काढलेले आहेत, हे पुरस्कार आहेत त्यांच्या मुलींना मिळालेले, मुला मुलींना.
आज आहे आज आहे आम्हाला का हो पावसाळ्याचा पाहुणचार,
तर असं
पावसाळ्याचा पाहुणचार, उन्हाळ्याचा.
पाव उन्हाळा पावसाळा मिक्स पाहुणचार. सुरुवात पावसाळ्याची. काय काय पाहुणचार असा कोणी करते काय? प्रत्येक आम्ही तिघीचा प फेवरेट नाश्ता आहे, प्रत्येकीचा फेवरेट आहे ना.
साबुदाणा.
हे काय केलंय ताई?
बोंड आहे माझे फेवरेट.
हां, हे हे बोंड
बोंड, पुरणपोळ्या.
पुरणपोळी.
आहे. या इथे केलं त्यांनी पुरणपोळ्या केल्या. आणि अजून माझा सगळ्यात आवडती डिश जे मला यांच्याच हातची जास्त आवडते ते म्हणजे साबुदाणा वडे.
नंतर
आता ते पण अजून हे आता पाणी सुटू राहिलं बोलून राहिली कधी होते साबुदाणा वडा आणि कधी नाही.
आधी गोड, नंतर खा गरम गरम.
आणि गरम गरम तोंड जरा जीभ भाजन.
नाही भाजत, खा. हे त्याच्यासाठीच केला तर स्टार्टर गोड गोड.
हम्म.
कसं झाले ग?
एक नंबर. यांच्या हात काय म्हणतो आपण, म्हणतो ना एखाद्याच्या हाताला काय असते, चव असते,
वड छान होता.
हम्म, समजते.
तसं यांचं आहे.
काहीच नाही टाकलं तरी.
खूप भारी बिर्याणी मस्त बनवते सगळंच है ना.
हम्म, तुम्हाला रेसिपी शेअर करू मी.
हा सगळे शिकून द्या. आता यायच्या आधी रेसिपी सगळी हे झालती म्हणून.
हा रेसिपी
कुकिंगचे व्हिडिओ फेमस झाले असते.
हो,
खूप झाले असते.
कुकिंगचे व्हिडिओ टाकले असते तर.
खूप सुंदर कुकिंग करतात. यांना म्हटलं कुकिंगचं काढा, पण त्यांना वेळ नाही राहत. कसं असतं, जॉईंट कुटुंब असलं म्हणजे सगळं येऊन जाते ना ताई.
घेऊन जा दीपाली.
हम्म.
मस्त गरम गरम खा. मी त्याच्यासाठीच आता आता.
आम्ही बोंडच नाही खाल्ले हे तुमच्या घरचे.
हो, मी यावर्षी नाही खाल्ले.
मी खाल्ले बा.
आम्हाला कोळच नाही मिळालं गावचं आणि हे भाजीचं इच्छा नाही होती ती करायची म्हणून राहिलं.
बरोबर.
आणि गोड गोड खूप झालं तर राहिलं.
या तुम्ही पण खा, या तुम्ही खा.
प्रोग्राम प्रोग्राम
ते पा इकडे करणं चालू आहे, इकडे खाणं चालू आहे. <laughs> चला आली आमची डिश. मठ्ठा ताई चम्मच. इथं पुरणपोळी आहे. असा अशी डिश कोण खाल्ली आहे का नाही खाल्ली? पुरणपोळी, बोंड, मठ्ठा, साबुदाणा वडा, हा आपला आवडता.
मिरची.
आणि हे मिरची मस्त.
बोलता बोलता पाणी सुटत आलं.
आणि बोलता बोलता खरंच पाणी सुटून राहिलं. माझी आवडती, माझी इच्छा पूर्ण केली
साबुदाणा वडा.
हम्म.
आहे की नाही?
वैशालताई.
हा घ्या.
चला चला. तुमच्या मैत्रिणी आहे का अशा खाऊ घालणार आहे?
पाहिजे पाणी
आहे का तुमच्या मैत्रिणी अशा इच्छा पूर्ण करणार आहे? राहू दे आता, बोलत नाही, तोंडाला पाणी सुटून राहिलं.
एवढं मला नको.
सगळा नाश्ता पाणी सगळं झालं, पार्टी छान. आमचा काय म्हणते खानावळ चांगलं केलं, मस्त केलं. आता आता चालू चहा पाणी. बाई, कॉफीचे कप नाही लावले, जाऊ दे आता दुसरे घेऊ.
कॉफी होती आज, चहा बोर झाला आणि थोडंसं इथं आभार प्रदर्शन चालू आहे. आम्हाला मागच्या हप्त्यात ज्यांनी पार्टी दिली यांच्या बर्थडेची आम्ही गेलो नाही, त्यामुळे यांचं गिफ्ट बाकी राहिलं होतं, ते पण द्यायचं होतं आमचं. अरे अरे नाही नाही नाही, आम्ही येणार होतो, पाहुणे घरी होते म्हणून नाही आलो आम्ही.
नाही नाही नाही, घ्या. तुमचा लग्नाचा वाढदिवसही झाला होता विद्याताई, तेव्हाही पंचवीस व तर तेव्हा आम्ही काही हो नाही नाही, घ्या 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 घ्या, हे का फोटो काढ, फोटो काढ, ये ग, ये.
चला चला चला. हा फिफ्टी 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 चला फिफ्टी फिफ्टी पार झाले आपल्या ग्रुपमधले एकाच जणाचे है ना.
हा हा. नाही तोंड नाही दुसऱ्याला. हो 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 हो.
चला आता फोटो काढतो मी, थांब.
नाही.
तर सगळं झाल्यानंतर आम्ही इथं मस्त रील्स केल्या, मस्ती केली आणि गोष्टी चर्चा सगळ्याच गोष्टीची इथे झाली. आणि आता जो आमचा टाईम आहे जाण्याचा तो जवळ झाला आहे, म्हणजे निघायचा घरी, कारण का प्रत्येकाला कामे असतात आणि आभाळ पण भरपूर आलं होतं, त्यामुळे मला घरी पण लवकर जायचं होतं. यांची तर सगळ्यांची घरं इथंच आहे, पण आमचे घर मात्र म्हणजे माझं घर मात्र दूर येतं आहे, त्याच्यामुळे मी लवकर निघते. तर अशी मस्ती धमाल केली आणि काही निमित्त नाही राहत. जेव्हा एखाद्या वेळेस आम्हाला ठरवतो आम्ही की नाही आज तुमच्या हातचं काहीतरी खायचं, प्रत्येकाचं असं नाही का यांच्या, ज्याला ज्याच्याकडे जायचं आम्ही असं ठरवतो आणि जातो. थोडं एन्जॉय. नंतर आता फ्रेश झाली आणि मुलांसाठी त्यांनी नाश्ता दिला होता, मला बॅटर दिलं होतं वड्याचं, कारण का वडे नको म्हटलं थंड होऊन जातात, मग घरी आल्यावर स-, मुलांसाठी सगळ्यांसाठी मी वडे केले, जे म्हणजे माझ्या कबीरला खूप आवडतात त्यांच्या हातचे पदार्थ. आणि असं नाही की त्यांच्याच घरी जातो आम्ही, असं ठरलं नसतं आमचं, अचानक ठरतं आणि अचानक जातो, काही पंधरा दिवसापासून ठरलं राहत नाही. मी खूप दिवसाचं त्यांना म्हटलं होतं की मला तुमच्या हातचं खायचं आहे म्हणून, आणि मध्ये त्यांचा ॲक्सिडेंट झाला होता, त्याच्यामुळं मग मीच इथून नाश्ता घेऊन गेली होती त्यांच्यासाठी. तर यावेळेस ते म्हणाले का नाही पार्टी तर माझी राहिली होती बर्थडेची, तर मग म्हणून त्यांनी सगळ्यांना बोलावलं होतं आणि प्रत्येकीच्या आवडीचं केलं होतं, जे त्यांच्या हातचं जे ज्यांना जे आवडतं. आणि खूप जणांनी जसं तुम्ही बघितलं व्हिडिओमध्ये बोंड म्हणतो आम्ही मराठीमध्ये त्याला, कोवळ्याचे करतात, बऱ्याच जणांनी खाल्ले नव्हते, कारण गावामध्ये गेलं ना तर तिथं करतो, कारण गावामध्ये छान शेतामधलं राहतं, त्याच्यामुळे मजाच वेगळी असते ते खाण्याची, आणि सगळे मिळून जेव्हा करतो ते तर खूप चांगलं वाटतं. पण यावेळेस खाल्लेच नव्हते आम्ही, आणि यावेळेस त्यांच्या घरी त्यांनी केले होते, त्याच्यामुळं अजूनच मजा आली आणि खूप धमाल मस्ती केली. तर आमच्या ग्रुपमध्ये जसं तुम्ही एक व्हिडिओ व्हिडिओमध्ये दिसलं असेल तुम्हाला, आम्ही त्यांना गिफ्ट दिलं, तर त्यांच्या मागे त्यांची बिशी होती आणि बर्थडे पण होता, पण बर्थडेला आमचं जाणं झालं नाही, म्हणजे त्यांनी घरगुतीच केलं, घरी भरपूर पाहुणे होते म्हणून आम्ही काही गेलो नव्हतो. तर म्हटलं चला आता ते निमित्त पण होते आणि गिफ्ट पण देणं होते, तर ते गिफ्ट पण देणं झालं. तर आमच्या ग्रुपमध्ये पहिल्या फिफ्टी झालेल्या व्यक्ती ते आहेत, नाही तर बाकी सगळे कमी एजचेच आहेत, पण वाटत नाही त्यांच्याकडे बघून. तर असं एन्जॉय मला एक एक दोन जण म्हणायचे, ताई काय तुमचे व्हिडिओ सतत कामातलेच असतात, तर कधीच एन्जॉय करता की नाही करत. तर आजचा व्हिडिओ बघून तुला क कळलं असेल तुम्हाला काय जातो आम्ही एन्जॉय पण करतो, पण एवढा वेळ नसतं की नेहमी करण्याचा, जेवढा वेळ मिळतो तेवढा जातो. आणि अशीच हस अशी मजाक करायचं. आणि मित्र हे मित्र मैत्रिणी आयुष्यामध्ये खूप गरजेचे असतात, चांगले मिळणं ते त्याच्यापेक्षा कारण का सगळ्याच गोष्टी पैशाने विकत घेता येत नाही. तशी चांगली माणसं, चांगले व्यक्ती आणि चांगले जिवलग मैत्रिणी ह्या खूप गरजेच्या असतात. आता तशाच ह्या आमचा ग्रुप आहे आणि मी रागवते, पण मला जे नाही पटलं तर स्पष्ट बोलतो, असं मनात नाही ठेवत. आणि नाही पटलं पटलं तर त्याच्यामुळे आमचं बॉन्डिंग खूप चांगलं आहे. आणि असंच नाही, दहा बारा वर्ष झाले मला आमच्या मैत्रिणीमध्ये. म्हणजे सगळ्याच मैत्रिणी खूप चांगल्या, असं नाही का या विशिष्ट चांगल्या त्या चांगल्या असं नाही, सगळ्याच चांगल्या. ज्या भेटतो आम्ही एकामेकांचा रिस्पेक्ट जे करायचे ते करतो. तर अशी धमाल मस्ती तुम्ही करता का तुमच्या मैत्रिणीसोबत? नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सगळ्यांना पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.